Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तर तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की इकडे हा जो राकेश आहे तो एका चहाच्या स्टॉलवरती चहा पिण्यासाठी आलेला असतो. तेव्हा तिथे एक मुलगी असते, ती थोडीशी हसते आणि बोलते की दादा तुम्हाला चहा देऊ का? तेव्हा हा राकेश जो आहे तो बोलतो की हो मला चहा हवा आहे आणि ताई तुमची किती गोड स्माईल हो, असं पण हा राकेश जेव्हा या ताईला बोलतो तेव्हा ती ताई बोलते की हो, कारण ग्राहकांशी असंच बोलावं लागतं, असं पण इकडे ही ताई त्या राकेशला बोलत असते. तेवढ्यामध्ये राकेशला ती मुलगी दोन खारी देते, परंतु राकेश खारीसहित त्या मुलीचा हात पकडतो. तर दोन गुंड जे आहेत ती राकेशला शोधण्यासाठी तेवढ्यात तिथे आलेले असताना राकेश तिथून पळून जातो. राकेशचा फोटो जो आहे ते गुंड जे आहे ती या मुलीला दाखवतात आणि तू याला कुठे बघितलं का असे विचारतात. दुसरीकडे आजी घरात असते आणि ही लावण्यासुद्धा असते, मामीजवळ असतात. तर इकडे ही आजी बोलते की ईश्वरी घरात आल्यापासून माझ्या जीवाला पूर्ण घोर लागलाय, काय करावं ते मात्र समजत नाहीये. तेवढ्यामध्ये इकडे ही मामी जी आहे ती बोलते की माझ्या अर्णवला संसार करताना काय काय भोगावं लागणार आहे कुणास ठाऊक, असं ही मामी जी आहे ती या आजीचे कान भरत असते. तर आजी लगेच बोलते की मला एक म्हणायचं, अगं ज्यावेळेस माझी मुलगी गेली त्यावेळेस तिने मला एक वचन दिलं होतं, माझ्या मुलांच्या वाट्याला तू कधीच आई दुःख येऊन देऊ नको, असं माझी मुलगी मला सांगून गेली. तेवढ्यात मामी बोलतात की ती मुलगी चिंटूच्या आयुष्यात आल्यामुळे तर दुःख येणारच. आता आजी लगेच बोलते की आता सर्व गोष्टीवर पाणी पडेल, मलाच काहीतरी पाऊल उचलावं लागेल. त्यानंतर इकडे ही मामी जी आहे ती आजीला बोलते की तुम्ही फक्त तुमच्या निर्णयावर ठाम राहा आजी, आता कुठलाच पर्याय नाही आपल्याकडे, आपल्याला मनावरती दगड ठेवून कठोर निर्णय घ्यावे लागतील आई, असं ही मामी जी आहे ती ह्या आजींचे कान भरत असते. आणि तेवढ्यामध्ये आजी जी आहे ती ह्या मामींकडे बघत असते. आता मामी तर खूप खुश झालेली असते. दुसरीकडे आपली ईश्वरी आणि अंजली दोघी खूप हसू लागतात. तेवढ्यामध्ये मामा बोलतात की काय झालं नेमकं एवढं हसायला अंजली तुला? तेवढ्यामध्ये इकडे ही ईश्वरी बोलते की अहो मामा तुम्ही एवढं हसवलंय, पोट दुखायला लागले डायरेक्टली. तेवढ्यामध्ये इकडे ही अंजली जेव्हा हसत असते तेव्हा मात्र इकडे ही ईश्वरी पण तेवढीच हसत असते. ईश्वरी मामांना बोलते की मामा अहो इतकं कुठं हसायला लावतात का? आता मामा लगेच बोलतात की अगदी ही प्रसन्न सकाळ आहे. तेव्हा अर्णव जो आहे तो ह्या ईश्वरीकडे बघतो आणि लावण्य तेवढ्या तिथे येते. लावण्य लगेच अर्णवला बोलते की अरे ह्या यार तुला माहीत आहे का, आपला माल जो कंटेनर घेऊन येत होता त्याचा ॲक्सिडेंट झालाय. तेवढ्यात अर्णव लगेच उठतो आणि लगेच ह्या लावण्याला बोलतो की ॲक्सिडेंट आणि कधी? तेव्हा मात्र इकडे ही ईश्वरी बघत असते. तेव्हा अर्णव पण खूप टेन्शनमध्ये येतो. आता इकडे ही लावण्या ह्या आपल्या अर्णवला बोलते की कसा ॲक्सिडेंट झालाय कुणास ठाऊक. आता राकेश जो आहे तो रोडने चाललेला असतो आणि तेवढ्यामध्ये ही नम्रता राकेशला बघते, सुप्रिया पण असते. तेव्हा सुप्रिया बोलते की राकेश तुम्ही कुठे राहता, तुमच्या घराला तर लॉक आहे. तेव्हा राकेश बोलतो की जेव्हा ईश्वरी माझ्या आयुष्यातून गेली ना तेव्हा मला तिथे राहायला इंटरेस्टच नाही राहिला, त्यामुळे मी घर सोडून गेलो, असं राकेश या नम्रता आणि सुप्रियाला सांगतो. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की राकेश बोलतो की माझ्याकडे पैसेच नाही तुमचं भाडं द्यायला. तेव्हा इकडे ही सुप्रिया लगेच आपल्या पर्समधून काही पैसे काढू लागते. इकडे ही नम्रता जी आहे ती बोलते की नेमकं आमचीच परिस्थिती खूप डाऊन झाली आहे राकेशजी. परंतु सुप्रियाने आता पर्समधून 500 रुपयांची नोट जी आहे ती बाहेर काढलेली असते आणि सुप्रिया बोलते की राकेशजी धरा हे पैसे राहू द्या तुम्हाला खर्चायला. आता राकेश ते पैसे बघून खूप खुश होतो, कारण मित्रांनो त्याच्याकडे पैसेच नसतात, त्याला आता कुठला तरी थोडा सहारा मिळालेला असतो. तेवढ्यामध्ये राकेश जो आहे तो बोलतो की खरोखर खूप उपकार झाले तुमचे, मला असे पैसे घ्यायला कुणाकडून आवडत नाही, परंतु काय करणार, आज माझ्यावर वेळ आली, असं पण इकडे राकेश जो आहे तो ह्या सुप्रियाला बोलत असतो. सुप्रिया बोलते की जाऊ द्या, तुमची काळजी घ्या, फक्त एवढंच मला म्हणायचं. त्यानंतर इकडे हा राकेश जो आहे तो लगेच हात जोडतो आणि लगेच तेथून निघून जातो. दुसरीकडे ही ईश्वरी रूममध्ये असते आणि तिला अर्णवच्या हाताला कशा प्रकारे चटका बसला ते सुद्धा सर्व आठवू लागतं आणि ईश्वरी आपल्या मनाशी बोलते की माझ्यामुळेच अर्णव सरांवर अशी संकटं यायला लागलीत, मी स्वतःच एक संकटच आहे आणि माझ्या अर्णव सरांना काहीच होता कामा नये, असं ईश्वरी जी आहे ती आपल्या मनाशी बोलत असते आणि रडत असते. तेवढ्यामध्ये अर्णव जो आहे तो रूममध्ये येतो तर ईश्वरी समोर बसलेली अर्णवला दिसते. आता अर्णव लगेच ईश्वरीकडे बघतो. इकडे ईश्वरी जी आहे ती अर्णवला बोलते की सर माझ्यामुळे तुमच्यावर जे संकट ओढवतंय त्याचं मला खूप वाईट वाटतंय. तेव्हा अर्णव बोलतो की कोण म्हटलं की तुझ्यामुळे संकट येतंय, अगं तुझ्यामुळे नाही संकट येत माझ्यावर, मी तर खूप आनंदी आहे आणि तुला का वाईट वाटतंय, असं पण अर्णव या ईश्वरीला बोलतो. सुप्रिया आणि ही नम्रता दोघी घरी येतात तर इकडे ही नम्रता बोलते की मला पहिल्यापासून त्या राकेशवर थोडासा संशयच आहे, परंतु सतत माझ्या मनाला असं का वाटतंय की हा माणूस खोटारडा आहे म्हणून, असं पण इकडे ही नम्रता जी आहे ती सुप्रियाला बोलत असते. तर इकडे सुप्रिया बोलते की तू काय बोलतेस नम्रता? तर नम्रता बोलते की अगं आपल्या इशूचं आणि राकेशचं लग्न नाही झालं त्यानंतर इकडे मामी जे आहेत ते आजीचे कान भरत असतात आणि आजीला बोलतात की नेमकं काय सुरू आहे तेच काही कळत नाही आहे. एकदा अर्णव आणि ती मुलगी बाजूला झाले की मग कसलं टेन्शनच नाही आपल्याला अर्णवचं, असं पण मामी जी आहे ती आजीला बोलत असते. अर्णवच्या भोवताली फक्त योग्य मुलगी जर असली तर काहीच होणार नाही आहे, असंही मामी आजींना सांगत असते. दुसरीकडे ही नम्रता आणि ही आपली सुप्रिया एकमेकींशी बोलत असतात. तर इकडे सुप्रिया बोलते की अगं खरोखर राकेश जर खोटारडा माणूस असेल तर ईश्वरीचं बरं लग्न नाही झालं त्याच्याशी. तर दुसरीकडे अर्णव आणि ईश्वरी दोघे रूममध्ये असतात आणि दोघे एकमेकांशी बोलत असतात. ईश्वरी काय ऐकायला तयार नसते. अर्णव ईश्वरीची खूप समजूत काढत असतो. अर्णव बोलतो की तुला काळजी वाटते, अगं ईश्वरी एवढं टेन्शन घेत नको जाऊ, असं पण अर्णव ईश्वरीला बोलत असतो. अर्णव जो आहे तो ड्रेसिंगचा डब्बा जो आहे तो ईश्वरीसमोर धरतो आणि बोलतो की हाताला जखम झाली आहे, मलमपट्टी करून दे. त्यावेळेस इकडे आता ही ईश्वरीची आहे ती या अर्णवकडे बघत असते. अर्णव ईश्वरीचा हात पकडतो आणि बोलतो की मिस इंदोर, अगं तू मला समजून काय घेत नाही आहे, तुझ्याशिवाय माझी जखम नाही बरी होणार, असं पण इकडे अर्णव ईश्वरीला बोलतो. ह्या सर्व गोष्टीमध्ये तुला मी नको असले तरी पण मी तुला असं एकटीला सोडणार नाही आहे, असं पण अर्णव जो आहे तो ईश्वरीला बोलत असतो. ईश्वरी लगेच या अर्णवला लगेच बोलतो की ह्या सर्व गोष्टींचा माझ्यावर काहीच परिणाम होणार नाही आहे. मला वाईट कसं वाटतं की तुम्ही माझा विश्वासघात का केला? अहो तुम्ही माझा विश्वासघात केल्यामुळे मला तुमचा खूप राग आहे, असं पण ईश्वरी ही अर्णवला बोलत असते. आजींच्या नजरेमध्ये मी दोषी आहे याची तकलीफ होती मला, बाकी काही नाही, असं ईश्वरी या अर्णवला बोलत असते. इकडे अर्णव जो आहे तो या ईश्वरीला बोलतो की नक्कीच तुझ्या मनाची जखम भरेल. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ह्या अंजली ताईने जे काही परंपरागत दागिने असतात ते सर्व दागिने आपल्या ईश्वरीला घालण्यासाठी दिलेले असतात आणि अंजली लगेच बोलते की हे बघ अर्णव, हे तुझ्या हाताने सर्व दागिने घालायचे आहे. तेव्हा ईश्वरी बोलते की काय बोलता ताई तुम्ही? तेव्हा अंजली बोलते की हो, सर्व दागिने अर्णवच्याच हातातून घातले गेले पाहिजे. त्यानंतर इकडे आता ही ईश्वरी रूममध्ये असते आणि अर्णव स्वतःच्या हाताने सर्व दागिने जी आहे ती ईश्वरीला घालत असतो. तेव्हा ईश्वरी बोलते की सर, मी तुमचं आपलं नवरा बायकोचं जे नातं आहे ते कधीच ॲक्सेप्ट करणार नाही आहे. तेव्हा अर्णव बोलतो की तुला एक ना एक दिवस ते ॲक्सेप्ट करावंच लागणार, असं पण हा अर्णव जो आहे तो ईश्वरीला बोलत असतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.